त्रिलोचनाय भस्मांगराय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. बोला हर हर. आवाज जोरात काढा. हर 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 हर. किती भारी वाटते, वाटते का नाही? आवाज तर का नका. आपल्या संस्काराला आणि संस्कृतीला शोभेल असेच राहा. कारण इथं लोक नावं ठेवताना मुलांना नाही तर आई वडिलांना ठेवतात. आई वडिलांनाच ठेवतात ना. मुलीनं शॉर्ट कपडे घातले तर कोणाला बोलणार आहे? तर आता तर फॅशन काय निघाली, इथं फाटकन इथं फाटकन इथं फाटकन घाल तुझाच कशाला रे बाबा, तेवढाच उपकारच व्हायलेत ना दुसऱ्यावर ते तसे फाटके कपडे घालून. दीदी तू किती आहेस? नाही नाही काही बोलत नाही तुला. ह्याला बोलते, ह्याला अधिकार आहे का बोलण्याचा? सरकार बोलायला मी का सोडू त्याला? मी लाडकी बहीण आहे ना, आणि त्याची लाडकीच बहीण असणार आहे गावात आली म्हणजे. तुला सांगू का, मी कोणाला सांगत नाही, तुला सांगते. ह्या बाया पैसे जरी नाही घेऊन आल्या असल्या कीर्तनाला महाराजनीच्या पाया पडायला तर दोन दोन मनी देणार आहेत आम्हाला जाताना. हो खरं सांगते मी. तिथं चर्चा निघाली होती का त्या चिचच्या झाडाखाली? मला माहित होतं का चिचचं झाड तुमचं? खरं कोणीच तारीख आहे का नाही, ती कोणत्या तारखेला येते ते विचारते मी. कोणत्या तारखेला, वाराला नाही, कोणत्या महिन्यात नाही, कोण्या वर्षात नाही, कोणत्या तारखेला ते सांगायचं मला. महाराजांना एकदा लय गोंधळात टाकलं होतं. काढू का महाराज? वार नाही विचारत, फक्त तारीख विचारते मी. तारीख कोणत्या तारखेला येते? बरं इकडे बघ, 19 तारीख 20 तारखेच्या आदल्या दिवशी येते का नाही? 20 तारखेच्या अगोदर येते की नाही? आणि 18 तारखेच्या पुढे येते की नाही? कधी शिकायचं मग हे? हा कधी शिकायचं? हे ना लाईट लावून सोडला होता. सांगू का, 2 महिने मी त्या लाईटामध्येच राहिली होती. आता आमच्या इकडची लाईटच चली.